हॅलो.
हॅलो.
हां बोला.
Rohan Malvatkar बोलतोय.
हो, कोण बोलताय?
विवेक साठे बोलतोय, छत्रपती संभाजीनगर.
बोला.
सर, तुमचा व्हिडिओ बघितला आता.
हम्म.
तुम्ही असं म्हणतात की ती जातीयंताची लढाई नव्हती वगैरे,
हम्म.
पण मग मी जे गुगलवरती वगैरे सर्च करतोय, म्हणजे मी अडाणी आहे बरं का, म्हणजे एक इलिटरेट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हां, तर मग मला त्या गोष्टीतून एक तुमच्याकडनं माहिती पाहिजे की मी ज्यावेळेस 500 versus 28,000 असं गुगलवर टाकतोय, तर त्यावेळेस गुगल सरळ सरळ म्हणते की हां, ही गोष्ट झाली आहे,
हम्म. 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 कोणती गोष्ट?
म्हणजे ही लढाई झाली आहे.
असं गुगल म्हणताय?
हां,
गुगलला शिकवतं कोण?
नाही मग तेच ना, त्याच गोष्टीबद्दल मी तुम्हाला म्हणतोय की आता गुगलला आपण ज्या फीड देतो
हम्म.
त्या गोष्टी जास्त तिकडनं गेल्या, पुरावे जास्त गेलेत, असं काही आहे का?
गुगलनी काय तुम्हाला पुरावे दिले का?
पण लेख आणि बाकीच्या गोष्टी आहेत ना त्याच्यावरती, पुरावे.
लेख अनेक जण लिहितात. लेख अनेक जण लिहितात. पुरावे म्हणजे काय?
म्हणजे तुमचं म्हणणं पुरावे म्हणजे आता मला जे वाटतं, पुराव्यांचा अर्थ असा की डॉक्युमेंटेशन, बरोबर, तुमच्या हिशोबाने किंवा माझ्या हिशोबाने,
हम्म. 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 बरोबर. नाही, आमच्या हिशोबाने नाही, तुमच्या हिशोबाने सांगा.
अहो माझ्याही आणि तुमच्या हिशोबाने की डॉक्युमेंटेशन is equal to पुरावे.
हम्म. हम्म.
आता ह्या जनरेशनसाठी म्हणजे एक विचार करा की जी लोक ह्या जनरेशनमध्ये जगतायत, जी पोरं ह्या जनरेशनमध्ये जगतायत, त्या लोकांसाठी गुगल is a पुरावा असं पकडता येईल आपल्याला?
हम्म. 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 नाही.
नाही नाही, त्या लोकांसाठी हो, जी लोक टोटली डिपेंडेंट ऑन गुगल ना.
पण ती त्यांची चुकी आहे ना दादा.
हां, तर मग ती गोष्ट तुम्ही का क्लिअर करत नाही समोर येऊन? असं
केलं की आता समोर एवढं पुस्तक आणलंय, एवढं समोर येऊनच काढलंय ना. पुस्तक काय गपचूप थोडी काढलंय.
पुस्तकं सगळी लोकच वाचतात का हो सर? तुम्ही जरा काय म्हणतो मी, तुम्ही जरा एक,
पुस्तक, मग पुस्तक जे वाचत नाहीत ना, मग त्यांच्यासाठीच हे व्हिडिओ आहेत.
हां, तुम्ही एक काम करा, तुम्ही एक सभा वगैरे घ्या आणि उद्या भरपूर लोक येणार आहेत तिथं.
ठेवा ना. मग ठेवा ना तुम्ही सभा, करा आयोजन, येतो मी.
कुठं? अहो म्हणजे तिथं तुमच्याच आपल्या भीमा कोरेगावमध्ये.
नाही, भीमा कोरेगाव मध्ये नाही राहिला मी.
नाही ना, तुम्ही आहेत ना भीमा कोरेगावातच आहेत तुम्ही.
नाही नाही नाही, मी भीमा कोरेगाव मला गावच माहिती नाही कुठं आहे.
हो, तुम्ही तिकडेच आहे ना सर,
अहो पण भीमा कोरेगाव मला माहितीच नाही कुठं आहे.
माहिती आहे ना. हो, तुम्हाला सगळंच माहिती आहे.
उगाच तुम्हाला तो गैरसमज आहे मग.
नाही नाही, तुम्हाला माहिती आहे ते. तुम्ही तिथं या आणि तिथं तुम्ही एखादी हे करा ना,
बरं तुम्ही तिथं नाही, तुम्हाला गरज आहे ना, मी ठेवलंय तुम्हाला.
जनजागृती सभा, जनजागृती.
जनजागृती सभा तुम्ही आयोजन करा, माझी प्रमुख उपस्थिती ठेवा व्याख्यानासाठी, मग मी येतो.
अहो म्हणजे व्याख्यान, मी का व्याख्यानमाला ठेवू, मी काय,
टाइम सांगा किती वाजता यायचंय आणि ते भीमा कोरेगाव कुठं आहे ना, त्याचं लोकेशन विकेशन कुठं आहे या जगावरती, या पृथ्वी तलावर कुठं असेल तिथं पाठवा.
येतो मी, जायचं यायचा खर्च करून या.
अहो पृथ्वी तलावर नाही हो, पुण्यात आहे ते, पुण्यात आहे.
नाही, पुण्यामध्ये भीमा कोरेगाव मला नावच माहीत नाही कुठे आहे.
जिथं तुमची जमीन आहे ना तिथं.
आमची जमीन नाही आहे तिथं. भीमा कोरेगाव नाही, तुमची असेल.
हो ना सर, आहे ना आहे ना. मग काय सर असं का करता बरं? बरं मी काय म्हणतो,
अहो टाइमपास ना करू, लय कामं आहेत, मुद्द्याचं बोला. उगाच ते काय.
मुद्द्याचं हेच बोलतोय की स्तंभाच्या आजूबाजूला तुम्ही एखादा स्टेज वगैरे लावा आणि तिथं तुम्ही घ्या ना जनजागृती.
मग सांगा ना, सांगा ना तिथं तुम्ही या ना, तुम्ही येताय म्हणले ना उद्या बहुसंख्येने.
हो, आम्ही असतोच ना, आम्ही दरवर्षी असतो.
अहो मग या ना, मग तिथं करा ना आयोजन, मला बोलवा, मला फोन करा उद्या आलात की मी येतो तिथं, सभा घेतो आपण. तुम्ही फक्त तसं लोकांना सांगा, आत्ता जनजागृती करा की उद्या माळवतकराची सभा आहे.
नाही ना सर, तुम्ही अहो माळवतकरांची सभा म्हणजे माळवतकर काय प्राईम मिनिस्टर नाही आहेत ना?
मग कशाला मग तुम्ही प्राईम मिनिस्टरने मग फोन कशाला करताय?
हां, तर मी ह्यामुळं करतोय की तुम्ही का असे हां का असे व्हिडिओज काढतायत
<laughs> अहो तुम्हाला माळवतकर मोठा वाटत नाही ना, मग कशाला माळवतकराकडनं तुम्हाला ऐकायचंय?
बरं? का का असे व्हिडिओज?
कशाला कशाला ऐकायचंय तुम्हाला?
अहो तुम्ही व्हिडिओ काढतायत ना.
अहो अहो आम्ही व्हिडिओ काय सगळेच काढतो, पुस्तकं बी काढतोय आम्ही.
हो हो, पुस्तकं तुम्ही कुणाच्या खांद्यावरती कुणाच्या बंदूक टाकून तुम्ही पुस्तकं काढली आहेत हे माहिती आहे ना मला.
तुम्हाला एवढा जर त्रास होतोय ना तुम्हाला, अहो अहो खांदान मुंदान नका, तुम्ही ते नका सांगू कोणाचा खांदा आणि कोणाचं काय आहे ते.
अहो खांदा माहिती, खांदा
तुम्हाला जर एवढं माहिती आहे, जावा ना कोर्टात, मग सांगा ह्याच्या खांद्यावरून तो गोळ्या मारतोय.
तेच म्हणतोय मी.
एवढं दम नाहीये का तुमच्यात?
मी काय म्हणतो, तुम्ही काय म्हटले, तुम्हीही सरकारवरती ताशेरे ओढलेत, तुम्हीही सरकारवरती, ऐका ना, तुम्हीही सरकारवरती ताशेरे ओढलेत.
तो दम नाहीये का तुमच्यात? का फक्त 1 जानेवारी आली की दम येतो? 1 जानेवारी आली की दम येतो फक्त.
तुम्ही सरकारला म्हणतायत की सरकार म्हणते भीमा कोरेगाव, तुम्ही म्हणताय की मीडिया म्हणते भीमा कोरेगाव, तुम्ही म्हणताय की मीडिया म्हणते विजयस्तंभ, तुम्ही म्हणताय की सरकार म्हणते विजयस्तंभ.
हम्म हम्म हम्म.
अहो तुम्ही का सरकार विरोधात बोलत नाही मग?
मग व्हिडिओ कशा विरोधात आहे?
म्हणजे बोलतात तुम्ही, नाही तुम्ही फक्त बोलतात हो, तुम्ही बोलतात, तुम्ही फक्त बोलतात हो,
व्हिडिओ काय तुमच्या तुमच्या घरच्यांविरोधात आहे काय? मग बोलतो. अहो मग आता तुम्ही काय म्हणले, तुम्ही का बोलत नाही? काय तुम्ही एक ठरवा राव, तुम्ही आता संध्याकाळची वेळ झाली म्हणून तुम्ही असं बोलताय का?
तुम्ही बोलतात, फक्त बोलतात. ऐका ना, मी काय म्हटलो, तुम्ही बोलतात म्हटलं फक्त. नाही संध्याकाळ नाही हो, आपण संध्याकाळचा म्हणजे त्या याच्यात नाही बरं का, त्या फ्लोमध्ये नाही, संध्याकाळच्या फ्लोमध्ये.
नाही ना. हां मग ठीक, कारण की सांगता येत नाही काय असतं ते, संध्याकाळीच पंप असतात ना.
हां हां हां, नाही ना नाही ना, आपण नसतो तसं, आपण नसतो ना.
नक्की ना, नाही तर कसं आता ते मशीन पण नाही आपल्याकडे नाही का ते चेक करायला.
हां हो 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 हो, एकदा नाही नाही, तुम्ही मशीन जरी आणलं मी फुंकून दाखवेल त्याच्यात, तसं नाही आम्ही.
हम्म.
दुसरं असं की तुम्ही म्हणता की सरकार वगैरे सरकार सरकार हे ते, मग तुम्ही का असं म्हणजे पूर्णपणे हे घेत नाही, पाऊल घेत नाही?
बरोबर, मग ठीक आहे. मी घेतच नाही. काय
हां, पूर्णपणे पाऊल हो घेत नाही तुम्ही.
पाऊल कसलं?
मला काय माहिती तुम्ही घेतात की नाही म्हणून.
अहो मग कसलं?
हां
मग आता घेतलंय तुम्हाला सांगतो की कसलं पाऊल.
हां, पाऊल इन the sense की तुम्ही का गव्हर्नमेंटकडे जाऊन बसत नाही, तुम्ही का मुंबईत जाऊन बसत नाही की विजयस्तंभ म्हणू नका, तुम्ही का कोर्टाला प्रश्न करत नाही, कारण की तुम्ही एक प्रतिष्ठित वकील आहात आणि मीही वकिलीचं शिक्षण घेतोय बरं का.
अरे वा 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 वा, छान छान.
हां, हो हो. आणि मला असं वाटतं की तुम्ही मला मार्गदर्शन करावं भविष्यात.
बर साठे साहेब, आता तुम्ही जे म्हणताय ना व कोर्टात का जात नाही, हे का जात नाही, आम्ही ऑलरेडी कोर्टात आहोत आणि आम्हाला आम्हाला आमच्या
हम्म. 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 बरं बरं. मला मला असं कळालं की तुमचं दिवाणी न्यायालयाने तुमची केस फेटाळली आणि त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट कोर्टनी फेटाळली, असं मला म्हणजे प्राथमिक माहिती आहे बरं का.
अरे बापरे, म्हणजे फेटाळली म्हणलं म्हणजे अर्थात हारलो असं याचा अर्थ झाला म्हणायचं ना?
नाही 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 ना, नाही ना. पण मग दिवाणी न्यायालय आणि डिस्ट्रिक्ट कोर्ट वगैरेनी फेटाळली असं मला माहिती आहे.
हम्म, हम्म. हा, मग तसं तुम्हाला जर तसं माहिती असेल तर मग ते एकदा तिथं जाऊन बघितलं पाहिजे की याला फेटाळली असून पण माळवदकर अजून तिथं शेती कसा करतो, माळवदकर अजून राहतो कसा, याचा तुम्ही बेसिक अभ्यास करून घ्या.
हम्म. नाही, मग ते त्या गोष्टींचा सारांश तुम्ही का मग व्हिडिओद्वारे देत नाही हो?
सगळं येईल पुढं. तुम्ही मुद्दे आहेत ना, तुम्ही आहे ना पूर्ण मुद्दे गुगल, भीमा कोरेगाव, मग ते सभा, मग आता वेगळंच सगळं कॉम्बो नका करू हो.
हम्म. हम्म.
तुम्ही म्हणून विचारलं, काय होतं संध्याकाळची वेळ असली ना की असं होतं, म्हणून म्हणलं की मुद्देसूद या.
नाही, कॉम्बो नाही करत आहे हो मी. एक एक मुद्द्यावारी येतोय. प्रत्येक गोष्टीची लिंक, तो स्तंभ, तो आदरणीय स्तंभ जो आहे त्या स्तंभा रिलेटेडच आहे ना.
काय होतं, नाही नाही, त्यामुळं तुम्हाला जो विषय आहे ना क्लिअर करायचा, तुम्ही एक काम करा, स्तंभा रिलेटेड काही नाहीये, हे सगळं वेगळं वेगळं सगळं कॉम्बो करताय तुम्ही.
हम्म. नाही ना, नाही ना सर, म्हणजे
वकील कसा असतो, म्हणजे एक वकिली म्हणून सल्ला देतो तुम्हाला, एक एक मुद्दा क्लिअर करत गेला ना की बरं होत.
बरं बरं बरं. तुम्ही सिनियर आहेत हो माझे, तुम्ही सिनियर आहेत.
हा, म्हणूनच तुम्ही म्हणले ना शिकवतो, म्हणून तुम्हाला शिकवतो की एक एक मुद्दा क्लिअर करत जावा.
हो.
काय आहे, असं पण तुम्ही आता 10-15 मिनिटं घालवणार माझे, त्यामुळे तुम्ही जे गुगलचा विषय आहे ना, तर गुगलमध्ये तुमचं जरी नाव टाकलं ना, तुमची पण जर आली तर येऊ शकते माहिती थोडीफार येईल ना.
बरं. नाही नाही, मी घालवणार नाही हो सर. हां. हो हो, माझी येते ना, माझी लेख आहेत, भरपूर लेख आहेत, तर माझं माहिती येते ना.
हा, मग तिथं खाली गेलात ना की खाली एडिट म्हणून ऑप्शन असतं, तर तुम्ही ती माहिती, तुम्ही आता मेल आहे का फिमेल आहे, तुम्ही ते पण चेंज करू शकता.
बरं.
असं त्याच्यामध्ये, अहो मी तुम्हाला सांगतोय त्याच्यामध्ये येऊ शकते अशी माहिती.
नाही, मी मेलच आहे ना सर. हां.
एडिट करणारा कोणी असतो, शेवटी तुमच्याकडे जे आहे ना तुमचं जे काय आधार कार्ड, ते आज प्रार्थनी, हा त्याच्यावरती तुमचं काय लिहिलंय मेल फिमेल ते महत्वाचं आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हां, माझं आहे, माझ्याकडं मोठं आहे आधार कार्ड आणि छान.
ते गुगलवरती कोणी काही लिहिल, त्यामुळं जे बेसिक एव्हिडन्स असतात ना, तुम्ही जे सांगितले पुरावे, डॉक्युमेंट्स, तर त्याचा अभ्यास, एक मिनिट थांबा ना, त्याचा अभ्यास तुमचे दोन मुद्दे क्लिअर करू द्या आणि फोन ठेवतो.
हम्म. अच्छा. बरं, म्हणजे एक एक मुद्दा माझा असा होता. हां.
काय आहे, टाइमपास करायला मला वेळ नाहीये, मला अनेक जणांचे फोन आहे, तुम्हाला वेळ नाही म्हणून तुम्ही चार वेळा वेगवेगळे विषय घेताय.
हां. नाही ना, मलाही मलाही वेळ नाही बरं का, मलाही वेळ नाही आहे. हो. नाही नाही, मी चार वेगवेगळे विषय एक साथ टाकले तुमच्याकडे.
त्यामुळे जो तुमचा विषय आहे ना, ज्यामुळे साठे साहेब, ज्यामुळे तुमचा जो विषय आहे ना गुगलचा, तो कंटेम्पररी साठे साहेब ऐका, जो कंटेम्पररी डॉक्युमेंट्स, अहो तुम्ही हिंदू असो, मुस्लिम असो, कोणी असो, तुम्ही, अहो ठीक आहे, तुम्ही कोणी असो, काही मी तुम्हाला जातपात विचारत नाहीये तुम्हाला.
आणि मी मुळात मुळात मी हिंदू आहे बरं का. हां, म्हणजे मी हिंदू मातंग आहे.
तुमचा जो समज तुम्हाला जे, अहो कोणी असू द्या तुम्ही, काय विषय नाही.
नाही नाही, म्हणजे तुम्हाला वाटायचं.
तुमचा जो विषय आहे ना कंटेम्पररी डॉक्युमेंट्सचा, त्याचा अभ्यास करा.
हां.
गुगल काय तुम्हाला गुगल बेसिक नॉलेज देऊ शकतं आणि ते पण 100% क्लिअर का नाही हे सांगता येत नाही, कारण की आजपर्यंत गुगलला बरेच जण, मी तुम्ही कोणीही एडिट करू शकतं.
बरं. हो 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 हो.
त्यामुळे असं काय गुगलचे एव्हिडन्स काय महत्त्वाचे नसतात आणि गुगल हे काही एव्हिडन्स पण नाही आहे.
हो हो
त्यामुळे तुम्ही लॉचा अभ्यास करताय, तुम्ही तेवढं तुम्हाला माहिती हवा.
हो ना हो ना हो ना. हो हो, गुगल एव्हिडन्स नाही आहे हे माहिती आहे आपल्याला.
आणि भीमा कोरेगाव हे मी कुठल्या कोरेगाव भीमा अशी नावाची ग्रामपंचायत आहे.
भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव.
भीमा कोरेगाव नावाची अशी महाराष्ट्रामध्ये कुठेही ग्रामपंचायत नाही आहे. जर कुठं असेल तर त्या ग्रामपंचायतचं लेटर हेड मला आणून दाखवा की आमच्या गावाचं नाव भीमा कोरेगाव आहे आणि आम्ही स्वयंसो पुणे जिल्ह्यात राहतो, असं जर लेटर हेड असेल तर आजपासून मी पण भीमा कोरेगाव म्हणतो.
बरं.
परंतु भीमा कोरेगाव असं कुठेही महाराष्ट्राच्या ग्रामपंचायतमध्ये गाव नाही, त्यामुळे ते कोरेगाव भीमा आहे.
अच्छा अच्छा
आणि राहिला विषय विजयस्तंभाचा, तर स्तंभावरती जयस्तंभ लिहिलंय.
अच्छा, म्हणजे तुम्ही कोरेगाव भीमात राहता असं म्हणायचं आहे तुम्हाला?
आम्ही कोरेगाव भीमामध्ये पण राहत नाही. आणि राहिला विषय विजयस्तंभाचा, विजयस्तंभ असं हिस्ट्रीमध्ये, कंटेम्पररी डॉक्युमेंट्समध्ये आणि त्या स्तंभावरती पण कुठे उल्लेख नाही, त्याचा उल्लेख फक्त जयस्तंभ म्हणूनच आहे.
हां. जय.
ओके, हां, त्याच्यामुळे तुम्ही आता बेसिक अभ्यास करा.
बरं बरं.
जर नसेल करायचा तर काही विषय नाही. फोनवरनं फक्त सगळी फोनवरती सगळी माहिती मिळत नाही.
बरं, हा बेसिक अभ्यास आहे का मग?
पुस्तक आहे, पुस्तक वाचा. नसेल इंटरेस्ट तर सोडून द्या. तुम्ही म्हटले पुस्तक वाचणारे अनेक जण नसतात.
नाही, मी पुस्तक वाचलं आहे हो तुमचं पुस्तक वाचलं आहे, 50 रुपयात विकत घेतलं होतं.
हा, मग पुस्तक वाचणारे अनेक जण नसतात. ते 60 रुपये झाले आता. पुस्तक वाचून सगळ्यांना नॉलेज नसतं येत असं तुमचं म्हणणे आहे.
अच्छा, आता 60 रुपये झाले.
तर बेसिक विषय पुस्तकावरच सगळं नॉलेज असतं. भारतामध्ये असे मोठे, खूप मोठे मोठे महापुरुष होऊन गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, के के सगट असतील.
हो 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 हो.
तुम्हाला के के सगट माहिती आहेत का?
नाही हो, तुम्ही सांगा बरं जरा के के सकट.
हां, तुम्हाला माहिती नाही, मग ठीक आहे, चालेल. तुम्ही मागाशी सांगितलं ना मी मातंग समाजाचा आहे म्हणून तुम्हाला मी के के सगट यांच्याबद्दल विचारलं. ठीक आहे, तुम्हाला माहिती नाही, तुम्ही अभ्यास करा.
नाही, मला सांगा ना मग, म्हणजे मला कळेल तरी.
नाही, तुम्ही अभ्यास करा सगळा, त्यानंतर मला फोन. आता ह्या बेसिक गोष्टी आहेत ह्या समजून घ्या आणि आपण मग आता
बरं बरं, बाकीचं ते ठीक आहे हो सर, बाकीचं के के सकट आणि या गोष्टी, हां, के के सकटांची लेखनं आणि या गोष्टी बाकीचं ते ठीक आहे.
बाकी सगळं ठीक आहे. आणि हा एकदम मस्त, बाकी ठीक आहे. आणि महत्त्वाचा विषय की ही लढाई जातीयांताची लढाई नव्हती आणि मी मेन विषय ही जातीयांताची लढाई नव्हती.
असं तुम्हाला तुमचं म्हणणं आहे, असं तुमचं मत आहे, असं तुमचं
आणि असं कुठल्याही वैयक्तिक, अहो ठीक आहे, माझं वैयक्तिक मत असेल ना तर ठीक आहे, माझ्या वैयक्तिक मताचा विषय मग तो माझ्यापुरतं मर्यादित राहील.
वैयक्तिक मत आहे, असं तुमचं वैयक्तिक मत आहे ना? असं तुमचं वैयक्तिक मत आहे.
बरं, माझं वैयक्तिक मत आहे तो माझ्यापुरतं मर्यादित राहील.
हां, बरोबर.
तुम्हाला जो त्रास होतोय ना माझ्या वैयक्तिक मतामुळं, हा मग जावा ना कोर्टात.
मला तो त्रास ह्यामुळे होतोय की तुम्ही तुमचं वैयक्तिक, ऐका ना सर,
अहो मग कोर्टात जावा. माझं वैयक्तिक मत मला भारतीय कॉन्स्टिट्यूशनने मला संविधान, हा मग त्यामुळे मी करेल.
हो, संविधानाने दिलंय की प्रकट करावं म्हणून, मग मलाही तेच तुमचं मत खोडण्यासाठी मलाही
तुम्हाला जर वाटलं मी चुकीचं बोलतोय, एक काम करा, तुम्ही जे तिथं राहता ना छत्रपती संभाजीनगरला, तिथं जावा आणि तुमच्या लोकल पोलीस स्टेशनला कंप्लेंट करा की रोहन माळवदकर हा त्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरफायदा घेतोय.
संविधानाने तोच अधिकार दिलाय की तुमचं वैयक्तिक मत मी खोडावं. मी तुमचं वैयक्तिक मत मी नाही नाही, मी का कंप्लेंटचा विषय नाही. व्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला आहे, व्यक्ती स्वातंत्र्य मला आहे, व्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला आहे, व्यक्ती स्वातंत्र्य मला आहे.
हा मग ठीक आहे, हा मग ठीक आहे, मग करा ना. मग फोन करून असं उगाच इरिटेट करणं चुकीचं आहे.
मी तुमच्या अगेन्स्ट व्हिडिओ खूप प्रॉपरली आणि खूप डिजिटली बनवू शकतो बरं का.
थोडा अभ्यास तुम्ही वकिली करताय, उगाच असं चुकीच्या गोष्टी करू नका. तुम्हाला मोठं वकील व्हायचंय, खूप मोठा वकील होताल तुम्ही.
हां,
उगाच काय होतं असे फालतूगिरी करून फोन करून माहिती नसणारे, आणि ऐकून घ्यायची क्षमता ठेवा.
हो ना हो ना हो ना हो ना. फालतूगिरी नाही म्हणता येणार त्याला. फालतूगिरी म्हणजे तुम्हाला बोलले ही फालतूगिरी असेल तर मग खरंच मग.
जर विचारले ना प्रश्न, अहो हा बरं ही फालतूगिरीच हो. तुम्ही विजय स्तंभन भीमा कोरेगाव काय हो, जर बेसिक नॉलेज ठेवा हो. तुम्ही वकिली करणार आहे.
अहो, बेसिक नॉलेज खूप आहे, बेसिक नॉलेज खूप आहे.
हो मग आता तुम्ही तर आधी म्हणले मी अडाणी आहे, मी हे ते.
मुळात मुद्दा असा आहे की तुम्ही,
आता अडाणी म्हणलं तुम्हीच म्हणताय अडाणी, म्हणलं आता माझ्यासमोर तुम्ही अडाणीच झाले.
हो बेसिकली मी अडाणीच आहे ना.
तुम्ही किती आता म्हणले मी वकिली करतो, तुम्ही शेवटी माझ्यासाठी अडाणीच.
बेसिकली प्रत्येक माणूस अडाणीच असतो बरं का. बेसिकली प्रत्येक माणूस अडाणी असतो, तुम्हीही अडाणी आहेत.
नाही, मी नाही अडाणी, मी नाही अडाणी बाबा, तू मी नाही बाबा.
हो, त्यामुळेच तुम्ही असे फालतू थुकरट आणि भयंकर गोष्टी करतायत.
ठीक. अरे हो, मग करतो तर मग तुमची काय, तुम्हाला काय त्रास होतो का पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट द्यायला?
ते पण ह्याच्या त्याच्या डोक्यावर एक बंदूक ठेवून.
कंप्लेंट द्यायला तुम्हाला त्रास होतो का? का तुम्ही मला घाबरताय?
नाही, मी तुम्हाला का घाबरू? तुम्ही कोण आहात?
मग पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करा ना.
मी का करू तुमच्या असं चिल्लर गोष्टींसाठी पोलीस डिपार्टमेंटला हे करण्यासाठी मी एवढा निर्लज्ज नाही आहे की पोलीस डिपार्टमेंटला मी चिल्लर गोष्टींसाठी त्रास देईल म्हणून.
मग तुम्ही घाबरताय मला, नका घाबरू, नका घाबरू, मग घाबरू नका. मग अहो मग कशाला, मग मला कशाला त्रास देता? मग तुम्ही काही चिल्लर आहे ना, मग तुम्ही चिल्लर आहे ना, ऐका ना, मग तुम्ही जे चिल्लर गोष्टी करताय ना, अहो तुम्ही ज्या चिल्लर गोष्टी करताय ना, मग ते तुमच्या घरच्यांपुरतं आणि तुमच्यापुरतंच ठेवा.
हां, तर तुम्हाला यासाठी त्रास देतोय, त्रास नाही म्हणताय ना, तुम्हाला या गोष्टीसाठी प्रश्न विचारतोय, तुम्हाला या गोष्टीसाठी प्रश्न विचारतोय. अहो, मी तुम्हाला या गोष्टीसाठी प्रश्न विचारतोय की तुम्ही त्या ठिकाणी असूनही तुम्ही त्या ठिकाणी का म्हणजे समाज जागृती करायचं काम करत नाही? तिथं भरपूर लोक माझ्यासारखी येतात ना, माझ्यासारखी भरपूर लोक येतात तिथं.
समाज जागृतीच करतोय, झोपल्यांना जागा करणंच माझं काम आहे, तुमचं काम आहे.
माझं मतपरिवर्तन करू शकता किंवा मला तुम्ही बोलू शकता, तर समाजालाही बोलू शकतात ना तिथं उभं राहून.
मग समाजालाच बोलतोय, पुस्तक काही गपचूप लिहून नाही माझ्यापुरती एक प्रत नाही ठेवलं, 50,000 प्रती गेल्यात महाराष्ट्रामध्ये.
1 जानेवारीला तिथं उभं राहून प्रत्येक माणूस Rohan जमादार मारवतकर याचा Instagram ID follow करत नाही, पण प्रत्येक माणूस तिथे येतो आणि त्या माणसाला तुम्ही सांगणं गरजेचं आहे, जर तो खरा इतिहास असेल तर. समजतंय तुम्हाला माझं म्हणणं काय, की जर तो खरा इतिहास आहे तर तुम्ही पटवून देणं त्या ठिकाणी येऊन हे गरजेचं आहे.
मग तुम्ही आता तुम्ही तर म्हणले मी काय रोहन जमादार काय चुकीचं सांगतो, आता तुम्ही म्हणले ना.
अहो, तुम्ही पटवून द्या ना, मलाही पटवून द्या, कन्व्हिन्स करा ना.
अहो ऐका ना, एक काम करा तुम्ही ना, तुम्हाला तो जयस्तंभ माहिती आहे ना कुठे आहे?
तुमचं जर खरं विजयस्तंभ, विजयस्तंभ, हां
जयस्तंभ, तुमचा विजयस्तंभ कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? तुमचा विजयस्तंभ कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला?
हो, पारणे फाट्याजवळ ते भीमा कोरेगावला, पेरणे फाटा, भीमा कोरेगाव, हां जवळ नाही हो, पेरणे फाट्यात.
कुठल्या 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 पेरणे फाट्याजवळ. बरं, पेरणे फाट्याजवळ का कुठं?
आम्ही तिथनं ना, आम्ही छत्रपती संभाजीनगरकड वरनं गाडी करतो आणि सरळ तिथे येतो डायरेक्ट त्या स्तंभाजवळ.
पण कुठं कुठे आहे तुमचा विजयस्तंभ कुठे आहे?
अहो, तुम्ही हे छोट्या मोठ्या थुकरट गोष्टी विचारू नका हो.
अहो थुकरट नाही, तुमचं नॉलेज आहे ना मोठं, कुठे आहे ते सांगा ना.
हां, थुकरट गोष्टी विचारू नका. काय असतं की कुठं आहे आणि काय आहे आणि तुमचं आडनाव काय आणि माझं आडनाव काय आणि मग तुम्ही कुठं राहता आणि औरंगाबाद नाही आणि छत्रपती संभाजीनगर आणि हे आणि ते, ह्या गोष्टी नका करू माझ्यासोबत बरं का माळवतकर.
अहो तुम्हाला हेच नॉलेज नाहीये, हे नॉलेज नाहीये तुम्हाला, हे जे तुमचं, अहो हे जे, अहो हे तुम्हाला, अहो तुमचं नॉलेजच आहे ते, तेच तुमचं नॉलेज आहे.
हां माळवतकर, तुम्हाला मी 2017पासून फॉलो करतो बरं का, 17-18पासून.
अहो तुम्ही ऐका ना, तुम्हाला, तुम्ही म्हणजे मला ओळखत नाही नीट.
हां, तुम्ही त्याच गोष्टी करताय ज्या गोष्टी तुम्ही पहिले करत होता, आणि ह्या गोष्टींमुळे तुम्ही बालिश वाटताय, बालिश, बुद्धी ज्याला म्हणतो ना आपण तसं वाटतंय.
नाही तर काय. अहो ठीक आहे ना, मी अहो ठीक, हो ठीक आहे. तुम्हाला बालिश बालबुद्धीला फोन करूशी वाटतं ना, ह्याच्यावरनं कळतं तुम्हाला तुम्हाला एक माळवतकर किती जड जातोय.
हां, तर मी तुम्हाला फक्त एक सिम्पल सिम्पल आयडिया देतोय, सिम्पल आयडिया देतोय. मी आयडिया देण्यासाठी फोन केला होता हो. तुमचा जो स्टंट आहे ना तो मास लेवलवरती घेऊन जाण्यासाठी फोन केला होता की तुमचा हा स्टंट तुम्ही इथून मास लेवलवरती घेऊन जाऊ शकता.
तुमच्या सगळ्यांना एक माळवतकर बालिश बुद्धीवाला किती जड जातोय ना, हे तुम्हाला कळतंय, हे मला कळतंय, समाजाला कळतंय. त्याच्यामुळं होतं काय, बालिश बुद्धी आहे ना, कोण असतं कसं असतं आणि किती जड जातोय ना एकटा माळवतकर सगळ्यांना किती जड गेलाय.
कुठनं की अहो माळवतकर, अहो माळवतकर, अहो माळवतकर,
त्याच्यामुळं कुठं कुठं आग लागती.
तुम्ही माझ्यावरनं 2 वर्ष मोठे असाल, तुम्ही माझ्यावरनं 2 वर्ष मोठे असाल, 2 ते 3 वर्ष मोठे असाल बरं का.
त्याच्यामुळं तुम्ही उगच उगच नाही का बालिश बुद्धींना असं त्रास नका देत जाऊ, नाही तर बालिश बुद्धी जर घुसली ना कुठं तर मग ते लय त्रास होईल.
नाही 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 नाही, तुम्ही घुसू वगैरे म्हणजे तुम्ही मारणार आहात का?
ते काय आहे आता, ट्रीटमेंट पण नाही आहे कुठं, ट्रीटमेंट पण नाही आहे कुठं.
तुम्ही मारणार आहात का? तुम्ही धमकी देतायत का माळवतकर?
अहो तुम्ही काही समजा, अहो तुम्ही घ्या विषय, तुम्हाला तुम्हाला कसा घ्यायचा आहे तो घ्या बिंदास.
तुम्ही धमकी देतायत का? तुम्ही धमकी देतायत का माळवतकर? तुम्ही धमकी देतायत का?
अहो तुम्ही घ्या कसा घ्यायचा आहे तो विषय,
मला विषय तसा घ्यायचाच नाही आहे माळवतकर.
तुम्हाला घ्या ना. आता तुम्हाला विषय डायव्हर्ट करायचा ना धमकीचा, तुम्ही घ्या तसं इंटेन्शन आता तुम्ही.
मुळात मुळात नाही, तुम्ही म्हणता पालिश बुद्धी कसा घुसेल, म्हणजे ही धमकी देण्याची भाषा असेल.
अहो तुम्हाला हा मग घुसणार ना. अहो मग ठीक आहे, तुम्ही तसं घ्या, मग तसं घ्या, माळवतकर धमकी देतोय असं घ्या.
मुळात मुद्दा हा आहे की मी तुम्हाला ह्या गोष्टीसाठी फोन केलेला.
अहो करा ना तुम्हाला.
मुद्दा मी फोन केलेल्या गोष्टीचा एक मी हायलाईट देतो तुम्हाला बरं का माळवतकर.
अहो काय आहे, तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला एक सांगू का, बरं तुम्हाला एक सांगू का, तुम्ही आहात, तुम्हाला एक सांगतो, तुम्ही आहात बिनाकलेचे, तुम्हाला नाही नॉलेज, तुम्हाला काय विषय काय माहिती नाही.
मी फोन केलेल्या गोष्टीचा मी तुम्हाला एक हायलाईट देतो की मी का फोन केला होता तुम्हाला. मला एक नका सांगू, मला दोन नका सांगू, मला एकही माहिती आणि दोनही माहिती आहे तुमचं. हां, असं तुम्हाला वाटतं, असं तुम्हाला वाटतं हो माळवतकर, असं तुम्हाला वाटतं.
नाही 100% वाटतं, कारण तुमचं नॉलेजच ते. तुम्हाला नाही नॉलेज, तुम्हाला काय कुठं जाता कुठं नाही त्या जागेचं नाही नाव माहिती.
माळवतकर, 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 मी तो नाही, मी तो नाही ज्याचे फोन तुम्ही रेकॉर्ड करून टाकू शकता म्हणून.
त्यामुळे विषय कसा होतो त्या, अहो मी विषय काय होतं, हे असले कॉल मी रेकॉर्ड करून टाकतोच, त्यामुळे त्याच्यामध्ये काही नवीन नाही असं.
मी तो नाही माळवतकर. हां माळवतकर, ऐका ना, मी तसा नाही
त्यामुळे ते कसं होतं, तुम्ही आहे ना अभ्यास करा आधी, तुम्ही तुमचं गुगलचं ज्ञान पाजळत बसा.
की मी तुम्हाला दोन अपशब्द बोलेल म्हणून.
मला तुमच्यासाठी फालतूगिरीसाठी वेळ नाही आहे.
मी तो नाही. हां, तर मी तेच म्हणतोय माळवतकर, तुम्ही पळ काढताय.
आणि तुम्हाला जे समजायचे ते समजा.
माळवतकर, तुम्ही पळ काढताय.
आणि नाही नाही तुमच्यासाठी असले 20 मिनटं देऊन ना काय आहे, आम्हाला वेळ नाही हो तुमच्यासारखे असे रात्रीचे फोन करून उगाच.
माळवतकर, तुम्ही पळ काढताय. माळवतकर, तुम्ही पळ काढताय.
अहो काही समजा, तुम्ही जे आहे ना गुगलवरचा अभ्यास करा आणि मस्त मोठे वकील व्हा आणि तुमच्याकडे येतील पाकिटमारांचे केसेस, ते घ्या आणि ठेवा आणि त्यांना शिकवा काय करायचे काय नाही.
नाही नाही माळवतकर, तुम्ही पळ काढताय. विषयातून तुम्ही पळ काढताय. ज्या ज्या शब्दांनी, ज्या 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 कॉन्फिडन्सनी तुम्ही व्हिडिओ बनवता त्याच कॉन्फिडन्सनी तुम्ही उत्तर देण्याची पात्रता ठेवा माळवतकर.
नाहीतर तेवढं जरी नसेल येत तर मग नोटरी वगैरे करा आपलं भविष्यात पुढं मोठं झालं की, आणि आपलं बसा, आपली ओमनी वगैरे घ्या या कधी आणि बसा तिथं नोटरी मारत.
माळवतकर, माळवतकर, मी ओमनी घेईल, मी टू व्हीलर घेईल, मी स्कूटी घेईल.
ओके. आणि काय मॅटर विटर असतील तर मला सांगा. आम्ही पुणे जिल्हा न्यायालयामध्ये हायकोर्टामध्ये प्रॅक्टिसिंग आहे, तर टाका.
माळवतकर, माळवतकर, तुम्ही पळ काढताय माळवतकर, माळवतकर तुम्ही.